आषाढी एकादशी निमित्त या प्रकारचे कॉम्बिनेशन्स तुम्ही यूज करून बघा, अशा साड्या तुम्ही नेसून बघा, खरंच तुम्ही इतरांपेक्षा वेगळं वाटेल. कारण सगळ्याच ठिकाणी एकच पॅटर्न असं काही नसतं, सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या टाईपचं आपल्याला नेसलं तर त्या ऑकेजनला सुटेबल असं आपण तिथे गेटअप करत असतो. आषाढी एकादशीनिमित्त हे जे गेटअप आपल्याला करायचं आहे तर त्यामध्ये काही व्हेरिएशन आपण जर आणले, म्हणजे तेच तेच काठपदर किंवा ते न घालता थोडासा वेगळा लुक केला तर खरंच आपण चार चौघात उठून दिसाल. आत्ता आपण बघणार आहे पहिली साडी, जी सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये असणारी ही गडवाल साडी. त्याला बघा किती सुंदर आणि वेगळं कलर कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे तुमचा लुक अतिशय उठून दिसेल. आणि जर यावर चंदनाचा टिळा वगैरे आपण ते जे लावतो तर त्यामुळे अतिसुंदर असा लुक तुमचा तयार होईल. नेक्स्ट साडी आपण बघतोय ही सुंदर अशी ग्रीन आणि ब्ल्यू कलरची बॉर्डर असणारी ही नारायणपेठ साडी, जी थोडी कमी रेंजमध्ये आहे बट तरीही लुक तसाच देणार आहे. बघा खूप सुंदर असे काठ आहे तिचे आणि हा पदर आहे, बघू शकता तुम्ही. तर हा असा पदर, तर तुम्ही असं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन घा करूनही ही साडी घालू शकता. तर आणि याला रनिंगमध्येच ब्लाऊज पीस येतं, तर तेही खूप सुंदर वाटतं, तुम्ही तेही ट्राय करू शकता. हा एक सुंदर असा कलर आपल्या वॉर्डरोबमध्ये असेल तर तोही नक्की तुम्ही या पॅटर्नची साडी तुम्ही आषाढी एकादशीला नक्की नेसा, खूप सुंदर असा तुमचा लुक येईल. ब्ल्यू काठ असणारी आणि व्हाईट असं जे टेक्स्चर आणि याचं टेक्स्चर जे आहे ते पण अतिशय सोबर आणि सुंदर आहे. तर ऑफिस वेअरलाही खूप छान वाटेल. अशा टाईपची जर एखादी सिल्कमधली साडी तुमच्याकडे व्हाईटमध्ये असेल तर ऑफिस फंक्शन किंवा मंदिरातही तुम्हाला अतिशय वेगळा लुक या साडीने येईल. नेक्स्ट साडी आपण बघणार आहे ही नेव्ही ब्ल्यू, त्याला असणार आहे ऑरेंज काठ आणि हे सुंदर असं कॉम्बिनेशन ऑफिस वेअरला अशा कलर कॉम्बिनेशनची साडी असेल तर असं ब्लाऊज त्यावर मॅच करा, खूप सुंदर वाटेल, लुक येतोय. तर बघा कॉटन ब्लाऊजवर जर तुम्ही अशा साड्या टीमअप केल्या तर एक classy look, office wear look किंवा तुम्ही कुठेही जात असाल तर एक वेगळा लुक तुमचा येईल. जो आपला रटाळवाणा जे आपण नाही का तेच म्हणजे रनिंगमधले ब्लाउजेस वगैरे यूज करतो, तर अशा साड्यांसोबत तुम्ही कॉटनचे ब्लाउजेस यूज करू शकता. तर बघा एक छान असं कॉम्बिनेशनही दिसतंय आणि खूप छान लुक तुमचा क्रिएट होईल. पिस्ता आणि ब्ल्यू कलर कॉम्बिनेशनमध्ये चिंतामणी कलर हा मी म्हणेन, खूप सुंदर हा लुक तुमचा देईल. सिम्पल आणि सोबर जर लुक करायचा असेल तर अशी साडी तुमच्याकडे नक्कीच हवी. याचा पदरही अगदी सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा अशा टाईपचा याचा पदर आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लुक येणार आहे. मी तुम्हाला इथे थोडंसं माझ्या अंगावर लावून दाखवते हा कलर की कसं हे लुक तुमचं येणार आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर हा लुक इथे क्रिएट झाला आहे. तर नक्कीच जर आषाढी एकादशीच्या निमित्ताने साडी घेण्याचा विचार करत असाल तर अशी गडवाल साडी नक्कीच एक तुमच्याकडे असावी असायला हवी, की एखादी साडी आपल्याकडे हवीच. तर बघा हे कलर कॉम्बिनेशनही युनिक आहे. जर तुमच्याकडे येलो कलरमध्ये तुम्ही आत्ताही तुम्हाला घ्यायची असेल तर या कॉम्बिनेशनमधली साडी नक्कीच कुठे मिळत असेल तर ती घ्या, किंवा तुम्ही मूळचंद शॉप पुणे इथून ही साडी घेऊ शकता. फक्त साडेसहाशेला ही साडी मला मिळाली आहे. अतिशय सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आणि खूप उठावदार असा लुक. आणि यावर जर तुम्ही या टाईपचं जर एखादं सुंदर असं ब्लाऊज टीमअप केलं, हे पण ब्लाउजेस अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, स्टिच ब्लाऊज आहे बघू शकता तुम्ही. आणि ही एक इरकल पॅटर्नमधली साडी तुम्ही बघताय, तर ही साडी ही मी मूळचंद शॉप पुणे इथूनच घेतली आहे. अतिशय रिझनेबल रेटमध्ये मला ही मिळाली आहे आणि अतिशय लाईट वेट आहे की जे तुम्ही कुठेही ऑफिस वेअरमध्ये वगैरे घालू शकता. जनरली ही आहे नऊवार, पण मी याच्यापासून सहावार बनवणार आहे. पहिल्यांदा एकदा नऊवार घालून घालून बघणार आहे आणि नंतर मग नेक्स्ट टाईम सहावार त्याची बनवून नेसणार आहे. तर हा पण एक पॅटर्न छान वाटतो. Last but not the least G me wear केली आहे ती साडी, ही पण ऑफिस वेअर किंवा कुठल्याही फंक्शनला छान दिसत जरी असली तरीही आषाढी एकादशीच्या वेळेस जेव्हा तुम्हाला खूप भरजरी काठपदर साड्या नका नको असतात त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारची एक सुंदरशी साडी टीमअप करू शकतात. आणि त्याच्यामध्ये जर त्याला ऑरेंज कलरचं बघा, मी एक कॉटनचं ब्लाऊज आहे हे हे बऱ्याच साड्यांवर मॅच होतं. तर तुम्हीही जर तुम्हाला पॉसिबल असेल तर अशा टाईपचं एक कॉटनचं ब्लाऊज तुमच्याकडे असायला हवं की जे बऱ्याच साड्यांवर तुमच्या जाऊ शकतं. तर अशा रिझनेबल रेटमधल्या साड्या जर तुम्हाला मिळत असेल तर नक्कीच तुम्ही घ्यायला हव्या. आणि एखादी तरी म्हणजे मी आजच्या व्हिडिओमध्ये जे दाखवलं आहे त्यातला एखादा तरी पॅटर्न जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आषाढी एकादशी निमित्त नक्कीच ट्राय करा. सगळ्यांमध्ये उठून दिसा, सगळं म्हणजे खूप असं आपल्याला लुक साड्यांचं झाला. ज्वेलरी जर असेल तर जनरली ऑक्सिडाईज ज्वेलरी ट्राय करा किंवा अशी जी आर्टिफिशियल ज्वेलरी आता अवेलेबल आहे ती पण तुम्ही यूज करू शकता. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. Thanks thanks for watching the video. Bye bye.